या भादरांनी 5 वर्ष त्या ठिकाणी आमदारकीमध्ये मंत्रीपद भोगला, परंतु एका तरी शेतकऱ्याला पीक विमा मिळाला का? मिळाला असेल तर सांगा, मिळाला का नाही? जरा सांगा, साहेबांना कळू द्या, मिळाला का नाही? साहेब, अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या डोक्यावरचं लोणी खाल्ला. शेतकऱ्याच्या लोणी खाण्याचं काम कशा पद्धतीने केलं? पीक विमा कंपनीकडनं पीक विमा कंपनीला 1100 कोटी रुपये सरकारने शेतकऱ्याच्या माध्यमातून 1 रुपयाच्या माध्यमातून भरले गेले. 1100 कोटी रुपयाचा घोटाळा केलाय साहेब, 1100 कोटीचा. आणि साहेब, तुमच्या आशीर्वादानं तिरू नदीवर 7 बॅरेजेस, मी 10 बॅरेजेसची मागणी केली होती, आपणच ते मंजूर केलेले आहेत. मला आठवतंय, आपली सही आहे त्याच्यावर. साहेब, त्याच्यामध्ये 150 कोटीचा घोटाळा आहे. आणि तो घोटाळा असा केला यांनी की दुरुस्तीच्या नावाखाली ते इस्टिमेट बनवून घेतलं. अत्यंत अधिकाऱ्याला शातीर दिमाकानं काम केलं साहेब, 50 शेतकऱ्याचा सुद्धा तिथं फायदा होईना. मी 95 लाखामध्ये ज्या नदीवर, तिरू नदीवर मी पाणी पिऊन मोठा झालो, ज्या तिरू नदीवर मी पोहायला शिकलो, त्याच नदीच्या किनाऱ्यावर माझं लाळी गाव आहे. आणि त्या नदीवर ह्या भादरांनी 95 लाखात जिथं 2.5 किलोमीटर पाणी थांबवू शकला सुधाकर भालेराव, आणि यांनी 136 कोटी 16 लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर करून साहेब तुमच्याकडून घेतला. आणि पुन्हा नंतर मला असं समजलं की पुन्हा काहीतरी 50 कोटी रुपये वाढीव, असं जवळपास 150 का 175, मला ते आकडा आता तुम्हालाच बाहेर काढावा लागणार आहे. नंतर काही लोक कोर्टात गेल्यात साहेब, एवढा मोठा घोटाळा. आमच्या आदरणीय जिल्ह्याचे नेते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय अमित भैया देशमुख साहेब काल आले होते पवार साहेबांच्या बैठकीत. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 288 आमदारापैकी जर सर्वात मोठा घोटाळा आणि भ्रष्टाचार कुठं झाला असेल तर ते उदगीर जळकोट मतदारसंघामध्ये केलेला आहे.
सदैव महाविकास आघाडीच्या जागा जास्तीत जास्त मेजॉरिटीनं निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे.
इथं भ्रष्टाचाराचे आरोप या संजय बनसोडे यांच्यावर आता उमेदवारांनी केले आहे.
काहीतरी पाणी मुरल्याशिवाय असं कोण बोलत नाही, काहीतरी घोटाळा असेलच. मला मग नक्की तपशील माहीत नाही, पण ज्या अर्थी एवढी सार्वत्रिक चर्चा चालू आहे त्याचा अर्थ काही ना काही असणारच.
आपल्यापासून जे गद्दार करून जे लोक गेले त्यांना किती पती यश मिळेल असं वाटतं? काय लोकांचा मूड?
गद्दारांना प्रायश्चित्त देणं, मराठी माणसाला फसवलेलं, खोटं बोललेलं, पाठीत खंजीर खुपसून काही चुकीचा बाब केलेली ही महाराष्ट्राला कधी सहन होत नाही. त्यामुळे त्या गद्दारीचं प्रायश्चित्त महाराष्ट्र देईल.
ओके.